नमो गुरवे वासुदेवाय. कारंजाला श्री स्वामी महाराज असताना त्यांचा मुक्काम मारुती मंदिरात होता. ज्या मंदिरात श्री स्वामी महाराजांचा मुक्काम होता तेथील पुजारी मारुतीची पूजा करून नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच खाऊन पूजा समाप्त करी. श्री स्वामी महाराज मुक्कामी असल्यामुळे पुजाऱ्यास नैवेद्य भक्षण करणे बरे वाटले नाही. त्यामुळे त्या दिवशी त्याने नैवेद्य खाल्ला नाही. तेव्हा श्री स्वामी महाराज मारुतीसमोर ध्यानस्थ बसले असताना मारुतीराया महाराजांपुढे तोंड आ करून उभे असल्याचे त्यांना दिसले व मला भूक लागली आहे असे त्याने श्री स्वामी महाराजांना सांगितले. ही गोष्ट त्यांनी लगेच तेथील पुजाऱ्यास सांगितली. पुजाऱ्यास आश्चर्य वाटले की आजपर्यंत असे कधीच घडले नाही, कारण पूजा झाल्यावर तो नैवेद्य आपण खात होतो. पुजाऱ्याने श्री स्वामी महाराजांना सगळे सविस्तर सांगितले. श्री स्वामी महाराज विचारातच पडले की हा भक्तीचा कुठला प्रकार आहे? आपला भक्त उपाशी आहे, जेवला नाही तर भगवंत कळवळतो. हा पुजारी निश्चितच अधिकारी भक्त असला पाहिजे. डोळ्यात पाणी आलेल्या व वारंवार मारुतीरायाची क्षमायाचना करणाऱ्या पुजाऱ्यास श्री स्वामी महाराज म्हणाले, तुम्ही भक्तीचे अत्युच्च शिखर गाठले आहे. भगवंत भुकेने कळवळतो आहे, आधी नैवेद्य भक्षण करा, त्याशिवाय भगवंताची भूक शमणार नाही. श्री स्वामी महाराज हात जोडून म्हणाले, सद्गुरुराया, आज आपण मला आगळ्या वेगळ्या भक्तीचे दर्शन घडवले आहे, त्यामुळे माझे इथे येणे धन्य झाले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.